नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या आणि एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क यांच्या पूर्व परीक्षांसाठी संपूर्ण सिलेबस कव्हर करण्याच्या हेतूने एक सिरीज सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण आज इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक तेवीस पाहतोय. म्हणजे मित्रांनो, आपण आज चारशे साठ प्रश्न पूर्ण करतोय. तर मित्रांनो, हे जे प्रश्न असतात ते एम पी एस सीने आधी विचारलेल्या प्रश्नांवर आधारित असतात. त्यामुळे जर तुम्ही एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक चारशे एक्केचाळीस, सावित्रीबाई फुले यांची जयंती कोणता दिवस आहे? मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला होता? त्यांचा जन्म हा तीन जानेवारी अठराशे एकतीसला. कधी? तीन जानेवारी अठराशे एकतीसला सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला होता. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, तीन जानेवारी. तर मित्रांनो, दरवर्षी हा दिवस महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस आहे? बालिका दिवस. तर मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचं नाव का घेतलं जातं? तर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पहिली मुलींची शाळा स्थापन करणाऱ्या त्या होत्या आणि पहिल्या महिला शिक्षिका म्हणून देखील त्यांचा गौरव केला जातो. प्रश्न क्रमांक चारशे बेचाळीस, अठराशे बावन्न मध्ये महिलांच्या हक्कांना चालना देण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या संस्थेची सुरुवात केली होती? मित्रांनो, अठराशे बावन्नला सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या हक्कांना चालना देता यावी आणि त्यांना पुढे जाता यावं यासाठी महिला सेवा मंडळाची स्थापना केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, आर्य महिला समाज, पंडित रमाबाई, अनाथ बालिकाश्रम, महर्षी कर्वे आणि विधवाश्रम किंवा विधवागृह हे देखील पंडित रमाबाई यांचं आहे. प्रश्न क्रमांक चारशे त्रेचाळीस, जा शिक्षण मिळवा ही कविता कोणी लिहिली आहे? मित्रांनो, ज्याप्रमाणे महि सॉरी प्रश्न क्रमांक चारशे त्रेचाळीस, जा शिक्षण मिळवा ही कविता कोणी लिहिली आहे? मित्रांनो, ज्याप्रमाणे त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या, त्याचबरोबर त्यांनी अनेक साहित्यकृती देखील लिहिल्या आहेत. तर त्यापैकी जा शिक्षण मिळवा ही कविता एक आहे आणि त्यांचं नाव आहे सावित्रीबाई फुले. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांचे प्रसिद्ध साहित्यकृती कोणत्या आहेत? काव्य फुले हा काव्यसंग्रह आहे, म्हणजे कविता संग्रह आहे. सावित्रीबाईंची गाणी हा देखील एक कविता संग्रह आहे. सुबोध रत्नाकर आणि बावनकशी नावाचे पुस्तकं, त्याचबरोबर ज्योतिबांचे भाषणांचं त्यांनी संकलन करून एक पुस्तक छापलेलं होतं, त्याचं नाव होतं ज्योतिबांची भाषणं, जे अठराशे छप्पनला प्रकाशित करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, हे साहित्य सावित्रीबाई फुले यांचं आहे, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, आपण त्यांचा जन्मदिवस पाहिला तर त्यांचा मृत्यूदिवस काय होता? दहा मार्च इसवी सन अठराशे सत्त्याण्णव. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला पुणे या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला होता. आणि कशामुळे झाला होता? तर प्लेगमुळे झाला होता.
प्रश्न क्रमांक चारशे चव्वेचाळीस, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात सावित्रीबाई फुले यांचे योगदान अत्यंत प्रशंसनीय आहे? मित्रांनो, आता आपण पाहिलं की सावित्रीबाई फुले काय यांनी काय केलं तर महाराष्ट्रामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती आणि पहिल्या महिला शिक्षिका बनल्या होत्या. म्हणजे या ठिकाणी स्त्रियांचे शिक्षण या विषयामध्ये त्यांचं योगदान अमूल्य आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. त्यांनी इतरांसाठी काम केलं नाही असं नाहीये मित्रांनो, या सर्वांसाठी त्यांनी काम केलेलं आहे, परंतु स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांचा पुढाकार होता तो नावाजला जातो आणि त्यासाठी मेजर कॅन्डी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार देखील करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चारशे पंचेचाळीस, अठराशे बावन्न साली टिंबटिंब यांच्या हस्ते शिक्षण क्षेत्रातील योगदानासाठी सावित्रीबाई फुले यांचा ब्रिटिश सरकारकडून सत्कार करण्यात आला. मित्रांनो, अठराशे बावन्न साली सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले या पतीपत्नीचा मेजर कॅन्डी याच्या हस्ते ब्रिटिश सरकारकडून सत्कार करण्यात आला होता. म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, मेजर कॅन्डी. आता मित्रांनो, या ठिकाणी ब्रिटिश सरकार दिलेलं आहे, परंतु अठराशे बावन्न साली अठराशे बावन्नला कोणतं सरकार होतं तर ईस्ट इंडिया कंपनी सरकार होतं. त्यामुळे काही ठिकाणी ब्रिटिश सरकार विचारलं जाईल तर काही ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनी सरकार असं विचारलं जाईल. अठराशे अठ्ठावन्नच्या अगोदर भारतावरील अधिकार हे ईस्ट इंडिया कंपनीकडे होते आणि अठराशे अठ्ठावन्न नंतर इंग्लंडच्या क्राऊनकडे होते. प्रश्न क्रमांक चारशे सेहेचाळीस, पंडित रमाबाई या एकोणीसाव्या शतकातील प्रख्यात संस्कृत विद्वान होत्या. त्यांचे जीवन आणि दृष्टिकोन प्रतिबिंबित करणारा योग्य पर्याय निवडा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, खाली काही विधानं दिलेली आहेत आणि ते वाचून पंडित रमाबाई यांच्याबद्दल कोणते विधान सत्य आहे ते सांगायचं आहे. तर या ठिकाणी पहा, हिंदू धर्म स्त्रियांच्या बाबतीत पुरोगामी आहे. मित्रांनो, त्यांचं काय मत होतं तर हिंदू धर्म हा स्त्रियांच्या बाबतीत अत्याचारी आहे, म्हणून त्यांनी स्वतः ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता. म्हणजे विधान एक तर चुकलेलंच आहे. विधान दोन पहा, त्यांनी पुणे येथे एका विधवागृहाची स्थापना केली. मित्रांनो, त्यांनी पुणे येथे विधवागृहाची स्थापना केली होती का? तर हो, त्यांनी पुणे येथे विधवागृहाची स्थापना केली होती, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर विधान तीन पाहूया, स्त्री पुरुषांमधील सामाजिक भेदांचा निषेध करत त्यांनी स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिले. आता मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना म्हटलं की नाव कोणाचं आलं पाहिजे? ताराबाई शिंदे यांचं. म्हणून या ठिकाणी हे देखील चुकलेलं आहे. म्हणजे पंडित रमाबाई यांच्याबद्दल फक्त विधान दोन हे बरोबर आहे. मित्रांनो, त्यांना पंडित रमाबाई किंवा पंडित रमाबाई सरस्वती असं देखील म्हटलं जातं. तर त्यांचा जन्म हा बावीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्नला झाला होता आणि मृत्यू हा पाच एप्रिल एकोणीसशे बावीसला झाला होता. प्रश्न क्रमांक चारशे सत्तेचाळीस, पंडिता रमाबाईंना कैसर ए हिंद हा पुरस्कार का देण्यात आला? मित्रांनो, पंडिता रमाबाई यांना कैसर ए हिंद हा पुरस्कार त्यांच्या स्त्री शिक्षणासाठीच्या कार्यासाठी देण्यात आला होता. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल.
मित्रांनो, त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं हाय कास्ट हिंदू वुमन, म्हणजेच उच्च जाती हिंदू महिला, जे हिंदू धर्मातील स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिपादित करत होतं आणि त्यामुळेच त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चारशे अठ्ठेचाळीस, पंडिता रमाबाई यांच्या संदर्भात पुढील घटना कालानुक्रमे लावा. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा कोणती गोष्ट लावायला लागेल तर सर्वात पहिल्यांदा त्यांचा जन्म हा अठराशे अठ्ठावन्न सालचा होता, तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न. आता इतर गोष्टी पाहूया. अ हंटर कमिशन समोर साक्ष. मित्रांनो, हंटर कमिशन कधी आलं होतं? अठराशे ब्याऐंशीला. अठराशे ब्याऐंशीला हंटर कमिशन सोबत समोर त्यांनी साक्ष दिली होती. ब आनंदीबाई जोशी यांच्या दीक्षांत समारंभात हजेरी. मित्रांनो, आनंदीबाई जोशींनी जेव्हा एम डीची पदवी मिळवली होती तेव्हा पंडित रमाबाई त्या ठिकाणी हजर होत्या आणि ते वर्ष होतं अठराशे शहाऐंशी. आणि मुंबई येथे शारदा सदनची स्थापना त्यांनी कधी केली? तर शारदा सदनची स्थापना त्यांनी अठराशे एकोणनव्वदला केली होती. म्हणजे या ठिकाणी आहे असा क्रम असेल अ ब क, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता इतर गोष्टी पहा. अठराशे ब्याऐंशी सॉरी त्यांनी अठराशे ब्याऐंशीला आर्य महिला समाजाची स्थापना केली. नंतर अठराशे ब्याऐंशीलाच हंटर कमिशन सोबत सॉरी मित्रांनो आता इतर गोष्टी पहा. त्यांनी अठराशे ब्याऐंशीला मुंबई येथे सॉरी आता मित्रांनो इतर गोष्टी पहा. आता मित्रांनो इतर गोष्टी पहा. त्यांनी अठराशे ब्याऐंशीला पुण्यात आर्य महिला समाजाची स्थापना केली. तर मित्रांनो आर्य महिला समाजाची स्थापना कुठे झाली असं विचारलं गेलं तर काय असेल? पुणे. पुढे अठराशे ब्याऐंशीला हंटर कमिशन समोर साक्ष दिली. पुढे अठराशे शहाऐंशीला ते अमेरिकेत गेल्या आणि आनंदीबाई जोशी यांच्या दीक्षांत समारंभात हजर होत्या. अठराशे सत्त्याऐंशीला त्यांनी अमेरिकेमध्ये रमाबाई असोसिएशनची स्थापना केली. अठराशे एकोणनव्वदला मुंबईत शारदा सदनची स्थापना केली. तर मित्रांनो त्यांनी शारदा सदनची स्थापना कुठे केली होती? अठराशे एकोणनव्वदला मुंबई या ठिकाणी केली होती आणि पुढे ती संस्था अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यातील केडगाव या ठिकाणी हलवण्यात आली होती. त्याचबरोबर त्यांनी मुक्ती सदन, कृपा सदन आणि प्रीती सदन या संस्थांची स्थापना केली होती. त्याचबरोबर अंध लोकांसाठी त्यांनी बातमी सदनाची देखील स्थापना केली होती. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. अंध लोकांसाठी पंडिता रमाबाई यांनी कोणत्या गृहाची स्थापना केली होती किंवा कोणत्या सदनाची स्थापना केली होती? तर काय होतं? बातमी सदन. अंध लोकांसाठी पंडिता रमाबाई यांनी बातमी सदनाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक चारशे एकोणपन्नास, खालील विधाने विचारात घ्या आणि अयोग्य पर्याय निवडा. मित्रांनो अयोग्य पर्याय निवडायचा लक्षात घ्या, अयोग्य जे लिहिले ते व्यवस्थित वाचायचं. एक, पंडिता रमाबाईंनी विधवांना आश्रय देण्यासाठी पुणे येथे विधवागृहाची स्थापना केली. मित्रांनो बरोबर आहे, त्यांनी पुणे या ठिकाणी विधवागृहाची स्थापना केली होती. दोन, पंडित रमाबाई संस्कृतच्या महान विद्वान होत्या. मित्रांनो हे देखील बरोबर आहे, त्या पं-, त्या संस्कृतच्या महान विद्वान होत्या, परंतु त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. तीन, पंडित रमाबाईंनी खालच्या जातीतील स्त्रियांच्या दयनीय जीवनाबद्दल एक पुस्तक लिहिले. मित्रांनो या ठिकाणी पहा, पंडित रमाबाई यांनी उच्च हिंदू जातीतील स्त्रियांच्या दयनीय अवस्थेबद्दल पुस्तक लिहिलं होतं. म्हणजे या ठिकाणी खालच्या जाती दिलेलं आहे म्हणून हे विधान चुकलेलं आहे, म्हणजे हा पर्याय अयोग्य आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. त्यांनी कोणतं पुस्तक लिहिलं होतं? हाय कास्ट हिंदू वुमन, म्हणजे उच्च हिंदू जातीतील महिला. प्रश्न क्रमांक चारशे पन्नास, पंडित रमाबाई यांना आर्य महिला समाजाच्या स्थापनेत कोणाचे सहकार्य लाभले? मित्रांनो, आपण पाहिलेलं होतं की अठराशे ब्याऐंशीला पंडित रमाबाई यांनी पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना केली होती आणि मित्रांनो यामध्ये त्यांना रमाबाई रानडे आणि काशीबाई कानेटकर यांचं सहकार्य लाभलं होतं. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन रमाबाई रानडे हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो, त्यानंतर त्यांनी अठराशे सत्त्याऐंशीला अमेरिकेमध्ये रमाबाई असोसिएशनची स्थापना केली आणि अठराशे एकोणनव्वदमध्ये मुक्ती सदनची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक चारशे एकावन्न, पुढीलपैकी कोणत्या संस्थांच्या स्थापनेत रमाबाई रानडे यांचा सहभाग होता? मित्रांनो, या ठिकाणी पहा, रमाबाई रानडे यांनी आर्य महिला समाजाच्या स्थापनेमध्ये पंडित रमाबाई यांना मदत केली होती आणि स्थापना झाली होती अठराशे ब्याऐंशी साली. सेवा सदन, मित्रांनो सेवा सदन हे रम-, रमाबाई रानडे यांनी स्थापन केलं होतं, म्हणजे हे देखील बरोबर आहे. आणि Hindu ladies social and literary society हे देखील रमाबाई रानडे यांनी स्थापन केलं होतं. म्हणजे या ठिकाणी तिन्ही संस्थांच्या स्थापनेमध्ये रमाबाई रानडे यांचा सहभाग होता, म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार अ ब आणि क सर्व. मित्रांनो, रमाबाई रानडे म्हणजेच महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी. त्यांचा जन्म हा पंचवीस जानेवारी अठराशे बासष्टला महाराष्ट्रातील देवराष्ट्र या ठिकाणी झाला होता आणि मृत्यू हा सव्वीस एप्रिल एकोणीसशे चोवीसला झाला होता. मित्रांनो, त्यांनी Hindu ladies social and literary सोसायटीची स्थापना ही मुंबई या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक चारशे बावन्न, तानुबाई बिर्जे यांनी कोणत्या वृत्तपत्राचे संपादक केले? मित्रांनो, आता या ठिकाणी पहा, तानुबाई बिर्जे आहेत त्या सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्या होत्या, हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर त्या भारतातील पहिल्या भारतीय महिला वृत्तपत्र संपादिका होत्या, म्हणजे वृत्तपत्र संपादन करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला होत्या. आणि त्यांनी दीनबंधू ह्या सत्यशोधक समाजाच्या मुखपत्राचं संपादन केलं होतं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. त्यांनी एकोणीसशे आठ ते एकोणीसशे बारा या कालावधीमध्ये दीनबंधू या वृत्तपत्राचं संपादन केलं. आणि दीनबंधू काय होतं तर एक मासिक होतं, लक्षात ठेवा. आणि हे जे दीनबंधू आहे ते काय होतं? सत्यशोधक समाजाचं, महात्मा फुले यांचं सत्यशोधक समाजाचं मुखपत्र होतं. प्रश्न क्रमांक चारशे त्रेपन्न, स्त्री पुरुष तुलना ही साहित्यकृती खालीलपैकी कोणाची आहे? मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना म्हटलं की आठवलं पाहिजे ताराबाई शिंदे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, त्यांचा कालखंड पहा, अठराशे पन्नासला जन्म आणि एकोणीसशे दहाला मृत्यू. तर त्या एक स्त्रीवादी लेखिका आणि कार्यकर्त्या होत्या ज्यांनी एकोणीसाव्या शतकातील भारतातील पितृसत्ता आणि जातीव्यवस्थेला विरोध केला होता. तर मित्रांनो, त्यांनी अठराशे ब्याऐंशीला स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ प्रकाशित केला होता.
आणि मित्रांनो, त्यावेळी हा पहिला आधुनिक भारतीय स्त्रीवादी मजकूर म्हणून प्रसिद्ध झाला. प्रश्न क्रमांक चारशे चोपन्न, योग्य जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. आता मित्रांनो, या ठिकाणी काही प्रश्न रिपीट झाल्यासारखे वाटतील, कारण परीक्षेला प्रत असा जोड्या येतील किंवा प्रश्न वेगळा वेगळा येईल. तर या ठिकाणी जोड्या पहा, अ गट आणि ब गट. अ ताराबाई शिंदे. मित्रांनो, ताराबाई शिंदे आपण काय पाहिलं, स्त्री पुरुष तुलना नावाचं पुस्तक किंवा ग्रंथ, म्हणजे एकला तीन असेल, अ ला तीन. तनुबाई बिर्जे भारतातील पहिल्या महिला संपादक, त्यांनी दीनबंधू या वृत्तपत्र संपादन केलं. पंडित रमाबाई शारदा सदन, त्यांनी मुंबई येथे शारदा सदनची स्थापना केली होती अठराशे एकोणनव्वद साली आणि पुढे अठराशे सत्त्याण्णवला ते पुण्यातील केडगाव येथे हलवण्यात आलं होतं. आता राहिल्या रमाबाई रानडे, त्यांनी काय केलं होतं, Hindu ladies social club and literary सोसायटीची स्थापना केली होती. म्हणजे या ठिकाणी दोन. मग आता उत्तर कसं आलं, तीन चार एक दोन, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चारशे पंचावन्न, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रातील पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला कोण? मित्रांनो, वैद्यकीय शास्त्रातील पदवी पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण होती? आनंदीबाई जोशी. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांनी अठराशे शहाऐंशीला दोन वर्षीय एम डीची पदवी मिळवली होती आणि या पदवीदान समारंभाला पंडित रमाबाई देखील उपस्थित होत्या. आणि मित्रांनो, सोळा फेब्रुवारी अठराशे सत्त्याऐंशीला त्यांचा पुणे येथे क्षयरोगामुळे मृत्यू झालेला आहे. त्यांना क्षयरोग झालेला होता, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना जास्त वेळ डॉक्टरकी करण्याची किंवा प्रॅक्टिस करण्याची संधी मिळाली नाही. प्रश्न क्रमांक चारशे छप्पन्न, भारतीय इतिहासाच्या संदर्भात अठराशे चौऱ्याऐंशीचा रखमाबाई खटला कशा संदर्भात होता? मित्रांनो, रखमाबाई कोण होत्या? तर भारतातील प्रॅक्टिस करणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर. आणि त्यांनी काय केलं होतं तर कमी वयात लग्न झाल्यामुळे पतीच्या घरी जायला नकार दिला होता, त्यामुळे रखमाबाई विरुद्ध दादाजी खटला हा प्रसिद्ध होता. तर मित्रांनो, हा खटला कशामध्ये होता तर संमती वयाबद्दल आणि वैवाहिक हक्कांची पुनरा पुनर्स्थापना या संबंधी होता. कारण कमी वयात लग्न झाल्यामुळे त्यांनी नकार दिला होता, म्हणजे विवाहासंबंधी हे कायदा होते. म्हणून आपलं उत्तर काय असेल, केवळ ब आणि क, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, रखमाबाई राऊत उर्फ रखमाबाई जनार्दन सावे म्हणजे भारतातील वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर, ज्यांच्या प्रयत्नामुळे आणि ज्यांच्या लढ्यामुळे रखमाबाई विरुद्ध दादाजी खटल्यामुळे अठराशे एक्क्याण्णवला संमती वयाचा कायदा लागू झाला होता. प्रश्न क्रमांक चारशे छप्पन्न, वसाहतवादी भारतात वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर कोण? मित्रांनो, पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? आनंदीबाई जोशी. परंतु वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर विचारलं तर कोण असेल? रखमाबाई राऊत किंवा या ठिकाणी रखमाबाई जनार्दन सावे असं देखील असू शकतं. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चारशे सत्तावन्न, मादाम कामा यांनी कोणत्या देशात भारतीय राष्ट्रध्वज फडकावला? मित्रांनो, मादाम कामा म्हणजेच भिकाजी रुस्तम कामा यांनी जर्मनी येथे भरलेल्या स्टुटगार्ट परिषदेमध्ये भारताचा राष्ट्रध्वज फडकवला होता. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, ही परिषद होती ती एकोणीसशे सातला बावीस ऑगस्ट एकोणीसशे सातला भरली होती आणि यामध्ये त्यांनी भारताचा झेंडा फडकवला होता. तर मित्रांनो, यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती काय, यांचा जन्म अठराशे एकसष्ट साली मुंबई या ठिकाणी झाला होता आणि मृत्यू हा एकोणीसशे छत्तीस साली मुंबई या ठिकाणी झाला होता. तर मित्रांनो, त्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख महिला नेत्या होत्या, त्याचबरोबर फ्रेंच नागरिक देखील होत्या. तर मित्रांनो, त्यांचं नाव काय होतं? भिकाजी रुस्तम कामा. परंतु त्यांचं लग्नाआधीचं नाव काय होतं? भिकाई सोराब पटेल. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी मादाम कामा यांनी मदत केली होती. आता मित्रांनो, काही वेळा मादाम कामांनी स्टुटगार्ट येथे फडकवलेल्या ध्वजावर काय काय होतं असा प्रश्न येतो. तर मित्रांनो, तो एक तिरंगी ध्वज होता ज्यामध्ये वर हिरवा, मध्ये पिवळा आणि खाली लाल कलर होता. तर वरच्या हिरव्या रंगामध्ये कमळा चिन्ह होतं, पिवळ्या रंगामध्ये वंदे मातरम आणि तांबड्या रंगामध्ये चंद्र आणि सूर्य यांच्या प्रतिमा होत्या आणि संपूर्ण झेंडा हा हिंदू मुस्लिम ऐक्य आणि विश्वास दर्शवणारा होता. प्रश्न क्रमांक चारशे अठ्ठावन्न, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचे चरित्र कोणी लिहिले? मित्रांनो, आनंदीबाई गोपाळराव जोशी यांच्यावर हा प्रश्न नाहीये, तर त्यांचे चरित्र कोणी लिहिलं यावर प्रश्न आहे. तर काशीबाई कानिटकर यांनी आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचं चरित्र लिहिलं होतं. म्हणजेच आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. हे मित्रांनो त्यांनी आनंदीबाई जोशी यांच्या मृत्यूनंतर लिहिलं होतं. तर मित्रांनो, काशीबाई कानिटकर ह्या भारतातील एक स्त्रीवादी लेखिका होत्या, ज्यांचा जन्म अठराशे एकसष्टला महाराष्ट्रातील आष्टा या ठिकाणी झाला होता. तर मृत्यू हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाला. आता मित्रांनो, यांच्याबद्दल आणखी महत्त्वाची माहिती काय पाहायची आहे, तर या ठिकाणी गोविंदरावांनी म्हणजे काशीबाईंच्या नवऱ्यांनी, पतींनी काशीबाईंना घरातच मराठी, संस्कृत आणि इंग्रजी भाषा शिकवल्या होत्या आणि काशीबाई स्वतः बनारस हिंदू विश्वविद्यालयामध्ये मराठी भाषा हा विषय शिकवत असत. त्यांच्या प्रसिद्ध कादंबरी आहेत रंगराव आणि पालखीचा गोंडा. प्रश्न क्रमांक चारशे एकोणसाठ, भारत छोडो आंदोलनादरम्यान नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईतील गवालिया टँक मैदानावर कोणी ध्वज फडकावला होता? मित्रांनो, भारत छोडो आंदोलनादरम्यान गवालिया टँक या ठिकाणी अरुणा असफ अली, ज्या की भारतरत्न प्राप्तकर्ते आहेत, त्यांनी ध्वज फडकवला होता. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांना एकोणीसशे सत्त्याण्णवला कधी एकोणीसशे सत्त्याण्णवला भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये, भूमिगत चळवळीमध्ये यांचा मोलाचा सहभाग होता आणि मोलाचं योगदान होतं.
त्यांना एकोणीसशे ब्याण्णवला पद्मविभूषण आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला भारतरत्न हे पुरस्कार मिळालेले आहेत. मित्रांनो, यांना भारतामध्ये ग्रँड ओल्ड लेडी या नावाने देखील ओळखलं जातं. कोणाला? अरुणा असफ अली यांना. प्रश्न क्रमांक चारशे साठ, कोणत्या वर्षी ॲनी बेझंट यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली? मित्रांनो, ॲनी बेझंट यांच्याबद्दल माहिती घेण्यासाठी हा प्रश्न घेण्यात आलेला आहे. यांच्याबद्दल आधी माहिती आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ॲनी बेझंट यांचा जन्म हा एक ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीसला लंडन या ठिकाणी झाला होता आणि मृत्यू हा मद्रासमध्ये वीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीसला झाला होता. तर मित्रांनो, यांनी भारतामध्ये होमरूल लीग किंवा होमरूल चळवळ सुरू केली होती आणि एकोणीसशे सतराच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष बनल्या होत्या. म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे सतरा. तर मित्रांनो, त्यांनी एकोणीसशे चौदामध्ये यंग मेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना केली, एकोणीसशे सोळामध्ये होमरूल लीगची स्थापना केली आणि the Commonwealth आणि न्यू इंडिया या वृत्तपत्रातून त्यांनी आपले विचार मांडले. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे व्हिडिओ पाहून येणाऱ्या परीक्षेसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती पुरवली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.